भाग तिसरा. ज्ञानेश्वर माऊली त्याबद्दल काय म्हणते? ज्ञानेश्वर माऊली असं म्हणते की हे पंढरपूर जे आहे हे नव्हे आजकालीचे, युगे 28चे, ते आजकालचे नव्हे, 28व्या युगातले आहे. 28 युगे नव्हे बरं का, 28व्या युगातले हे पंढरपूर आहे. हा पांडुरंग आहे. इतर संत काय म्हणतात तर युगे झाली 28, अजून न म्हणती बैस. अहो, परमेश्वर जर बसला म्हणजे ते परमतत्व जर बसलं तर, पण त्याला बैस असं कोण म्हणणार? या मूर्तीला बैस असं म्हटलं तर ती मूर्ती बसेल का हो? ती कशी बसेल? बसणं याचा अर्थ अज्ञान, पांघरणं, बैठक मारली म्हणतो आपण, पण जो प्रकाश अखंड आहे तो कसा बसणार? पण काही संत असं म्हणतात की तो आपला उभाच राहिला आहे, तो बसायला तयार नाही. जोपर्यंत ही सृष्टी म्हणजे हा देह आहे तोपर्यंत तो बसेल कसा? आत जो सारखा तेजानं तळपळतो आहे तोच जर बसला तर तुमचं सगळं चालू शकेल का? म्हणून तो बसत नाही, अखंड उभा आहे. तो नुसता झोपला जरा तर काय परिस्थिती तुमची होते? मग त्याने जर ठाण मांडलं तर, सत्याग्रह केला तर, म्हणून संत म्हणतात की तो अखंड उभा राहिलेला आहे, त्याला बैस असं म्हणण्याची कोणाची छाती नाही आणि तो काही बसणार नाही. तो आहे कसा तर अत्यंत उदार आणि चक्रवर्ती आहे. चक्रवर्ती बरं का, म्हणजे चक्रावरचा, कालचक्रावरचा म्हणून चक्रवर्ती. राजाला चक्रवर्ती म्हणतात तसं नाही, कालचक्र ज्याच्या हाती आहे तो चक्रवर्ती. अशा तऱ्हेचा हा चक्रवर्ती म्हणून तो वैकुंठीचा भूपती झाला. विशेष कुंठित होण्याची जी गती ते वैकुंठ, त्याचा तो भूपती झाला. म्हणजे सूक्ष्म देहाचा तो भूपती झाला आणि पुंडलिकाच्या प्रेमासाठी तो विटेवरती उभा राहिला. म्हणजे हृदय सिंहासनावरती तो आरूढ झाला. पुंडरीक म्हणजे हृदय कमळ. पुंडरीक विशालाक्षु चीर कृष्णा जिनांबरौ फलमूला शिनौ दांतौ तापसौ ब्रह्मचारिण्यौ. त्या कमळाच्या ठिकाणी तो उभा आहे. तेव्हा सर्व भक्तांनी आपलं हृदय कमल त्याला वाहिलं म्हणून ते तद्रूप झाले. बाहेरचं कमळ सुद्धा वाहायची आपली छाती नाही.
पैसा कुठला द्यायचा आणि कमल कुठलं आणायचं असा आपण विचार करतो. परंतु निर्मळ ज्याचं अंतःकरण त्यालाच कमल असं म्हणायचं. मन हेच उन्मन झालं म्हणजे त्याला कमल असं म्हणायचं. पण ते षडविकार रहित पाहिजे. भक्ती जी आहे ही साबडी पाहिजे, भोळी आणि साबडी. साबडी याचा अर्थ काय? सहा बडे, ज्याने भक्तीने जिंकले त्याची भक्ती साबडी. शिवाय ती भोळी पाहिजे म्हणजे परमेश्वर सापडतो. भोळा भावच सिद्धी जातो. समर्थांचा शिष्य भोळाराम, त्याला काही माहिती नव्हतं. तो फक्त गुरु आज्ञा म्हणजे काय इतकंच मानणारा होता. त्याला बाकी काही ठाऊकही नव्हतं. परंतु जेव्हा त्याचा उदित काळ आला तेव्हा समर्थांनी त्याची परीक्षा पाहिली. राजे शिवाजी आलेले होते आणि समर्थांना पान खाण्याचा नाद होता असं लिहिलं आहे. ब्रह्मचारी आणि पान खात होते असं म्हटलं आहे. आपल्याला काही ते खरं वाटत नाही. ब्रह्मचार्यानं पान खाऊ नये, मग समर्थासारखे पान कसे खातील? पण खलबत्ता वगैरेचे अर्थ भिन्न होऊ शकतील असो. समर्थांनी कल्याणला सांगितलं की खलबत्ता घेऊन ये. त्यांनी विडा आणून दिला. तेव्हा समर्थ म्हणाले, हा विडा मला नको, खलबत्त्यात घालून आण म्हणून भोळ्याला सांग. मग भोळ्यानं काय केलं? विडा तयार केला आपल्या खलबत्त्यात म्हणजे तोंडात उत्तम तऱ्हेनं चावून रसग्रहण न करता, चव न घेता, म्हणजे काय मानसिक स्थिती असेल असा तो तयार केला. हातावर असा ठेवला आणि दिला. तेव्हा शिवाजी राजे म्हणाले, हा तर कुटलेला दिसतो आहे आणि गोडी तर त्याची निराळी आहे. राजांना तो विडा खायला दिला. तेव्हा राजाला अशी बुद्धी उत्पन्न झाली की तो खलबत्ता कुठे आहे की ज्यामध्ये हा विडा तयार केला तो पाहावा. तेव्हा शिष्यानी दगडाचा खलबत्ता आणून दिला. समर्थ म्हणाले, हा खलबत्ता नको आणू, भोळ्याला सांग की ज्या खलबत्त्यात तू हा विडा कुटलास तो खलबत्ता घेऊन ये. असं म्हटल्याबरोबर त्याने आपलं मुंडकं छाटलं आणि हातात दिलं. हा घेऊन जा. तोंडात विडा होताच. असं ते भव्य दिव्य जेव्हा पाहिलं तेव्हा राजांनी खाली मान घातली. आता उच्चिष्ट कसं खाल्लं हा प्रश्न आला की नाही? पण देहभावावर होता का तो? त्याचा देह हा खलबत्ता झाला आणि खलबत्ता मागितल्याबरोबर ज्याने आपलं हे शिरकमल ताबडतोब हातात दिलं त्याच भोळ्या पण गुरु आज्ञाप्रमाणे मानल्याबरोबर गुरु आज्ञा प्रमाण मानल्याबरोबर देहभाव टाकला त्यानं. मी जर माझं मस्तक तोडलं तर मरेन हा भाव त्याच्याजवळ राहिलाच नाही. मग राजांना मोठी दया आली त्याची. काय हे असं त्याने म्हणतात. समर्थांनी सांगितलं, जा हे त्याला चिकटवून ये परत आणि मग त्याला बोलाव, मात्र खलबत्ता नीट चिकटवीत हो. मग कल्याणाने ते नीट त्याच्या धडावर ठेवलं तर चिकटलं ते. गुरु आज्ञा काय करू शकत नाही, सर्व काही करू शकते. ते शिर चिकटल्यावर तो आला आणि त्याने विचारलं, महाराज विडा चांगला होता ना तयार झालेला? असं म्हटल्याबरोबर राजाला जास्तच कौतुक वाटलं की अरे याचं डोकं परत जागेवर चिकटलं की. मग असा भाव सद्गुरूंच्या ठिकाणी ज्यांचा नटला त्यांचा भोळा भाव सिद्धीला जातो. त्यांना त्या भावाची सिद्धी म्हणजे परमपदाची प्राप्ती होते. तेव्हा अशा तऱ्हेनं या पंढरपुराची उपपत्ती संतांनी वेदात दृष्टीनं लावलेली आहे आणि वेदात दृष्टी हीच आपली सत्य आहे. बाह्य ही प्रतीकं जी ठेवली ही जगाला दाखवण्यासाठी ठेवली, पण अभ्यास जो करायचा तो मूळ दाखवायचं असतं. रामदासस्वामी असं म्हणतात की सगुण ते खुंडो नये, निर्गुण ते मांडू नये. निर्गुणाच्या बाबतीत जास्त विचार करू नये, सगुणाचं मात्र खंडन करू नये. सगुणाची पूजा करू नका असं सांगू नका, सगुणच मुख्य. तो अभ्यास झाल्याखेरीज तुम्हाला निर्गुण ओळखता येणार नाही. या पंढरीला जेव्हा तुम्ही जाल, त्या पांडुरंगाची मूर्ती जेव्हा तुम्ही पाहाल तेव्हाच तुम्हाला वैकुंठाची जिज्ञासा उत्पन्न होईल. मग सगुणाची उपासना केल्याशिवाय निर्गुणाची जिज्ञासा उत्पन्न होणार नाही. म्हणून सगुण खंडन करायचं नाही. म्हणून सर्व संतांनी सगुणाचं नेहमी खंडन मंडन केले. सगळ्यांना जी दर्शनं झाली ती सगुणाची झाली, निर्गुणाला दर्शनच नाही. निर्गुणाला अनुभव. मग ज्याला श्री काढता येत नाही त्याला पुढचा कसला येणार आहे अनुभव? तेव्हा निर्गुण हा अनुभव आहे आणि सगुण हा त्याचा मार्ग आहे. म्हणून निर्गुण म्हणू तरी सगुण रे, सगुण म्हणू तरी निर्गुण रे, असं संतांनी सांगितलं. सगुण आणि निर्गुण हे दोन्ही जरी एक असले तरी सगुण हे गुणामध्ये आल्यामुळे ते आपल्याला मायावी स्वरूप दाखवतं आणि निर्गुण हे अखंड असल्यामुळे ते त्याचं ज्ञान झाल्यानंतर ते सुख अनुभवायचं. साखर कशी आहे खाऊन पहा, खाल्ल्याशिवाय तिची गोडी काय कळणार आहे? मुक्याला साखर खाण्यास दिली आणि त्याची गोडी सांग म्हटलं तर मुका त्याची गोडी सांगू शकणार नाही. बरं, बोलका तरी सांगेल का? तोही पण सांगू शकणार नाही. म्हणून सगुणाला जास्त महत्व दिलेलं आहे. सगुणोपासनेलाच तारक असं म्हटलेलं आहे.
आणि नाव जे आहे ते सगुणालाच दिलं, पण निर्गुणाचंच नाव सगुणात आल्यामुळे जे सगुण तेच निर्गुण आणि जे निर्गुण तेच सगुण. जे अनुभवायचं त्याचं ते नाम आहे. म्हणून सर्व संतांनी नाम घ्या नाम घ्या असा जो टाहो फोडला आणि नामाला जे जास्त महत्त्व दिलं ते एवढ्याचसाठी. नामोपदेशानेच आत्मोपदेश असंच सर्व संतांनी केलेलं आहे. श्री गणेशा काढल्याशिवाय ज्याप्रमाणे पुढच्या गोष्टी येत नाहीत तद्वत हे आहे. संतांनी आणखी काय पंढरी बरं म्हटलं आहे त्याचा विचार करू आणि मग श्री गणेशात काय भरलेलं आहे ते पाहू.